तरी हे मेंदू वडे बघा किती छान छान बनवले आणि गरमागरम एकदम छान आहे, तर परफेक्ट बनला, चव पण लय टेस्ट आहे. तर मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या सोबत आमच्या. ह्या बघा, दीदी इथं बसली आहे, मी इथं बसली आहे, दोघीच मायलेकी राहतो आम्ही लातूरमध्ये. हाय, नमस्कार मित्रांनो. हे बघा, आत्ता सुट्टी झालेली आहे कामावरनं. तर आज दीदीने काय बनवले बघा जेवाय जेवण करण्यासाठी. हे बघा, हे बघा मेंदू वडे बनवले आहे दीदीने, किती छान बनवले बघा, कुरकुरीत मस्त आहे बघा कसं वाजायला. हे रव्याचे बनवले बरं, रव्यापासून एकदम छान कुरकुरीत आवाज कुडकुड येते हो का. हो का. त्याच्यासोबत चटणी बनवली आहे. हे सकाळच्या भाकरी आणि हे बटाट्याची भाजी, हे बघा, आणि हे भात, हे सकाळचाच भात आहे. हे भाजी पण सकाळची आहे, हे भाकरी पण सकाळची आहे, हे मेंदू वडे आणि हे चटणी, हे दोन बनवली आहे. इकडे दीदी बसली आहे. एकदम छान आहे, तर परफेक्ट बनला, चव पण लय टेस्ट आहे. तर मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या सोबत आमच्या. ह्या बघा, दीदी इथं बसली आहे, मी इथं बसली आहे, दोघीच मायलेकी राहतो आम्ही लातूरमध्ये.